नमस्कार, मी सृष्टी सोनपसारे, डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालयामधील विद्यार्थी आहे. तसेच मेडिकल स्टुडंट्स असोसिएशन ऑफ इंडियामध्ये देखील मी कार्यरत आहे. मला एक सांगा, डॉक्टर म्हणजे काय? तर डॉक्टर म्हणजे फक्त सुई, औषधं आणि इंजेक्शन एवढेच का? असे नाही. जसं म्हणतात वसुधैव कुटुंबकम, म्हणजेच विश्व एक परिवार आहे आणि या परिवाराचे आम्ही आरोग्यरक्षक आहोत. कुटुंब निरोगी राहण्यासाठी जशी काळजी घेतली पाहिजे, तसंच कुटुंबाचे नियोजन देखील केले पाहिजे. कुटुंब नियोजन हे म्हणजे काय? तर मी तुम्हाला माझ्या काही मैत्रिणींशी आज भेट घालून देते. माझ्या मैत्रिणींची विविध समस्या बघून तुम्हाला कुटुंब नियोजन काय हे नक्कीच कळेल.
सर, मला 2 महिन्यापासून पाळी आलेली नाही. आता मला फार टेन्शन येत आहे.
अरे, हे काय मोठी गोष्ट आहे? हवे तर आपण डॉक्टरकडे जाऊन चेक करू.
पण हे बरोबर नाही. मी तुला किती वेळा सांगितले प्रोटेक्शन यूज कर.
अग, मी तुला कसं सांगू आता? जाऊ दे, पण मी पूर्ण काळजी घेतली होती. टेन्शन घेऊ नको, चल डॉक्टरकडे.
अशीच काळजी तुम्ही आधी घेतलेली होती तेव्हा आठवते ना काय झालेला? आता मी जाऊन घेते डॉक्टर जयाच्या अपॉइंटमेंट. माझी एक मैत्रिणीने सजेस्ट केली आहे.
पण डॉक्टर जे कशाला? दुसरा महिला डॉक्टर शोध.
हे काय नवीन? मेल आणि फिमेल गायनेकॉलॉजिस्ट दोनच सुद्धा सेम स्त्रीरोग तज्ज्ञाचा अभ्यास करतात. आता चल गपचूप.
या या, बसा. काय नाव तुमचं?
डॉक्टर, माझं नाव प्राची आणि हा माझा बॉयफ्रेंड सिड आहे.
काही त्रास होतो का तुम्हाला?
हो डॉक्टर, मला गेल्या 2 महिन्यापासून पाळी आलेली नाही. आता मला फार टेन्शन येत आहे. आम्ही दोघांनी प्रोटेक्शनसुद्धा वापरले नव्हते.
तुमचं लग्न झालं आहे का?
नाही, तोच ते इश्यू आहे.
ओके, मी प्रेग्नन्सी किट चेक करू, मग मी तुम्हाला पुढे सांगतो. Kit is negative.
Thank God doctor. Positive असतील तर? बापरे सिड.
अरे, तुम्हाला प्रेग्नन्सी नको तर तुम्ही प्रोटेक्शन का वापरत नाही?
सर, प्रॉब्लेम हे आहे की फीलच येत नाही त्यांना.
अरे, असं काय नाही असते. हे फक्त गैरसमज आणि अफवा आहे. कॉन्डम एकदम पातळ असते, त्याने तुम्हाला अडचण येत नाही.
पण डॉक्टर, हा ऐकतच नाही.
सर, भविष्यात प्रेग्नन्सी टाळण्यासाठी काय पर्याय आहे?
हे बघा, सोपा म्हणजे कॉन्डम प्रोटेक्शन वापरणे ही सोपी पद्धत आहे. यामुळे डबल फायदा आहे. प्रेग्नन्सी पण नाही राहत आणि STI पासून बचाव होतो आणि साईड इफेक्टसुद्धा नाही. प्राची, तू ओसी पिल म्हणजेच 28 दिवसांच्या गर्भनिरोधक गोळी असतात. हा रोज एक गोळी घ्यायची. याचे देखील मेजर साईड इफेक्ट नाही.
सर, पण हे लॉंग टाईमसाठी वापरल्या तर मला भविष्यात बाळ व्हायला प्रॉब्लेम होणार नाही ना?
नाही, असा कोणताही त्रास या गोळ्यांना होत नाही. फक्त रोज न चुकवत एक गोळी घ्यायची आणि जर एखाद वेळेस अनप्रोटेक्टेड सेक्समुळे रिस्क वाटत असेल तर तुम्ही 72 आवर्समध्ये एमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल घेतल्यास देखील प्रेग्नन्सी अवॉइड करता येतं. परंतु नेहमी नेहमी याचा वापर टाळावा.
चालेल सर, तुम्ही मला हे लिहून द्या, मी घेते.
Thank you sir, तुम्ही कॉन्डमशिवाय एवढे सारे दुसरे उपाय सुचवल्याबद्दल. नाहीतर प्राचीने मला फोर्स करून करून परेशान केलं असतं.
अरे सीड, तरी देखील मी सुचवेल, कॉन्डम हाच तुमचा बेस्ट सोल्युशन आणि टेन्शन फ्री राहण्याचा योग्य मंत्र ठरेल. And at the end, love is happy when safe.
नमस्कार मित्रांनो, सुरक्षिततेचे दुसरा नाव म्हणजेच सुरक्षित लैंगिक संबंध. आज मी तुम्हाला कॉन्डमचा योग्य वापर कसा करायचा हे सांगणार आहे. कॉन्डम हा केवळ अनैच्छिक गर्भधारणा टाळण्यासाठी नाही, तर लैंगिक रोगांपासून संरक्षण देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कॉन्डमचे बरेच लाभ आहेत. हे वापरण्यास सोपं आहे, सहज उपलब्ध होतात, स्वस्त असून सरकारद्वारे मोफतही दिले जातात. कोणत्याही गंभीर साईड इफेक्ट्स नाहीत. कॉन्डम वापरल्याने आनंदात अडथळा येतो असे अनेकांना वाटते, पण तसे नसते. 99% खात्रीशीर परिणाम देतात. किशोरवयीन ते वृद्धांपर्यंत कोणीही वापरू शकतात. आता हे वापरायचं कसं? कॉन्डम वापरण्यासाठी त्याचा एक्सपायरी डेट तपासा. नखे किंवा दात न वापरता बाजूने पॅकेट फोडा. वापरल्यानंतर पेपरमध्ये गुंडाळून डस्टबिनमध्ये फेका. कॉन्डम हे वापरायचं कसं हे तर कळालं, पण हे भेटणार कुठे? तर कॉन्डम हे मोफत निरोध या नावाने सरकारी आरोग्य केंद्रावर उपलब्ध असतात. तसेच बाजारात विविध कंपनीचे कॉन्डम देखील उपलब्ध आहेत. याची किंमत किमान 13 रुपये ते जास्तीत जास्त 300 रुपयेपर्यंत असते. विविध प्रकारचे कॉन्डम असल्यामुळे सर्व कॉन्डम वेगवेगळ्या किमतीत बाजारात तुम्हाला भेटणार. तर मित्रांनो, सुरक्षितता प्रथम. जबाबदारीने प्रेम करा आणि सुरक्षित राहा.
नमस्कार, मी दिशा. आपण आत्ताच व्हिडिओमध्ये जसं पाहिलं की आजच्या काळातील तरुण मुलं आणि त्यांच्या समस्या. कपल म्हणलं की प्रेग्नन्सी म्हणजे टेन्शनच, परंतु कॉन्डम्स, ओसीपिल हे त्यावर औषधी पर्याय आहेत. त्याशिवाय ज्या महिलांची पाळी नियमित 28 दिवसांच्या सायकलनुसार येते त्या महिलांनी पाळीचे दिवस 10 ते 17 यामध्ये संबंध टाळणे आवश्यक असते, कारण या दिवसांमध्ये गरोदर राहण्याची शक्यता सर्वात जास्त असते. यालाच कॅलेंडर मेथड असे म्हणतात, पण त्याची 100% खात्री नसते. तरीही या दिवसामध्ये संबंध टाळावे.
काय ग, काय झालं? एवढं अर्जंट बोलवलंस?
अगं, लग्नानंतर इतकी घाईगडबड चालू होती ना की वेळच नाही मिळाला बोलायला, भेटायला.
ठीक आहे ग, पण सगळं व्यवस्थित आहे ना? टेन्शनमध्ये वाटतंय तू.
अगं, तुला तर माहितीच आहे ना की लग्नाला 2 महिने नाही झाले की सगळ्यांचा आपला एकच प्रश्न की बाळ कधी प्लॅन करताय, बाळ कधी प्लॅन करताय. पण मला आता नको आहे ग. आता आम्ही सेटल पण नाही आहोत. माझं करिअरवर पण मला फोकस करायचा आहे आणि नोकरीवर पण लक्ष द्यायचं आहे.
अगदी बरोबर बोलत आहेस तू. आणि प्रमोशन भेटणार आहे तुला नेक्स्ट मंथ. आत्ताच तर लग्न झालंय तुमच्या दोघांचं. तुमची दोघांची तयारी नसेल तोपर्यंत घाई नको.
अगं, पण मला कळतच नाहीये काय करायचं, कोणाशी बोलायचं, म्हणून तुला बोलवलं.
माझं ऐकशील तर माझे गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊ, ते तुला योग्य ते सुचवतील. हॅलो डॉक्टर, ही माझी मैत्रीण आहे. तिचं नुकतंच लग्न झालं आहे, पण त्यांना प्रेग्नन्सी अवॉइड करायची आहे. त्याबद्दल तिचे काही प्रश्न आहेत.
बरं बरं, बोला काय?
काय चिंता नाही, जेवढे प्रश्न आहे न घाबरता विचारा, मी नक्कीच तुमची मदत करेन.
डॉक्टर, मला प्रेग्नन्सी अवॉइड करायची आहे, हे योग्य तर आहे ना?
अहो, योग्य फॅमिली प्लॅनिंगनुसार लग्नाच्या 2 वर्षांनी पहिले मुलं झाले पाहिजे आणि पहिल्या बाळाच्या किमान 3 वर्षानंतर दुसरे बाळ. याने आई आणि बाळ दोघांचे तब्येत सुरक्षित आणि सुदृढ राहते व बाळाची योग्य वाढ होण्यास मदत होते.
हो, हे मला योग्य वाटतंय. याने माझ्या नोकरीवर देखील परिणाम होणार नाही आणि तोपर्यंत आमची कम्पॅटेबिलिटी सुद्धा स्ट्रॉंग होईल. पण घरच्यांचं प्रेशर, त्याचं काय सोल्युशन?
अहो, बाळ तुम्हाला सांभाळायचं आहे. आता युग बदलत आहे, समजून घेतील घरचे, आणि नाहीतर त्यांना देखील माझ्याकडे घेऊन या.
आणि प्रेग्नन्सी कशी अवॉइड करायची?
बरेच उपाय आहेत, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही निवडायचे. जसे की एक तर सोपे म्हणजे कॉन्डम. मार्केटमध्ये बरेच कॉन्डम सहजपणे उपलब्ध आहे. दुसरे म्हणजे ओसिपिल्स. या गोळ्यांचे एक पॅकेट येते. पाळीच्या 5व्या दिवसपासून दररोज एक गोळी 28 दिवस घ्यायची. गोळ्या संपत आल्या की पाळी येते. पॅकेट संपल्यास पुन्हा दुसरं पॅकेट सुरू करायचं.
सर, आणि गोळी विसरली तर?
हे बघा, गोळी रोज एक नियमितपणे एक ठराविक वेळेवर घ्यायची. एक दिवसाची विसरली तर दुसऱ्या दिवशी 2 गोळी घ्यायच्या, पण गोळी चुकवणे टाळायचे. जास्त गॅप पडल्यास स्पॉटिंग किंवा ब्रेक थ्रू ब्लिडिंग म्हणजेच मध्ये पाळीसारखा ब्लिडिंग होऊ शकते आणि याचे कोणतेही मेजर साईड इफेक्ट नाही. लो डोस इस्ट्रोजन असल्यामुळे काही साईड इफेक्ट नसतात. किंवा तिसरा पर्याय म्हणजे ट्रान्सडर्मल इम्प्लांट्स. तुमच्या त्वचेमध्ये ते छोट्या सुईसारखा औषध टाकण्यात येईल, त्याने तुम्हाला पिरियड येणार नाही आणि प्रेग्नन्सी टाळता येते.
मला ओसी पिल्सच योग्य वाटते, तुम्ही मला तेच लिहून द्या.
तुला आणखी काही प्रश्न असतील तर विचारून घे.
नाही, माझ्या सगळ्या शंका दूर झाल्या.
Thank you doctor.
नमस्कार. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं असणार, प्राचीताई आणि मृण्मयी वहिनी यांना सध्या गर्भ नकोय. गर्भधारणा टाळण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना ओसीपिल सजेस्ट केले. ओसीपिल म्हणजे काय, तर 28 दिवसांचं गोळ्यांचं एक पाकिट येतं. काही पांढऱ्या व काही काळ्या गोळ्या असतात. यावरती बाण्याद्वारे निशाणी केलेली असते. दररोज त्या निशाणांनुसार एक गोळी घ्यायची. पांढऱ्या गोळ्या संपल्या की काळ्या गोळ्या घ्यायच्या. या काळ्या गोळ्या नेमकं काय, तर पाळीमध्ये रक्तस्रावामुळे रक्त कमी होऊ नये यासाठी या काळ्या आयर्नच्या गोळ्या असतात. रोज ठराविक वेळेवर एक गोळी घ्यायची आणि गोळी जर विसरली तर दुसऱ्या दिवशी 2 गोळ्या घ्यायच्या. तसे तर गोळी विसरायची नाही, रोज नियमित एका वेळेवरती आठवणीने गोळी घ्यायची. पण हे पाकिट कोणते, तर सरकारी रुग्णालयात माला एन या नावाने ह्या गोळ्या मोफत भेटतात. तसेच मेडिकलमध्ये माला डी या नावाने 3 रुपयाचे हे पाकिट येते किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या ब्रँडच्या नावाने ह्या गोळ्या मिळतात. याची किंमत किमान 200 रुपयाची असेल. पण सरकारी आणि खाजगी दोन्ही गोळ्या एकच काम करते, दोघांचे काम सारखेच आहे. म्हणून सरकारी गोळ्या घ्या किंवा खाजगी गोळ्या घ्या, याचे काही साईड इफेक्ट नाहीत बरं. जास्त काही त्रास याने होत नाही, पण काही त्रास झाल्यास लगेच डॉक्टरांना भेटा आणि आम्ही आहोतच की तुमच्या सेवेमध्ये.
सासूबाई, ऐकता का हो? सांभाळता का बाळाला जरा वेळ? दोन भाकऱ्या टाकायच्या राहिल्या, तेवढं झालं की घेतेच बघा मी.
आणि काय आता हे नवीन? एक तर लग्नाचे 3 वर्षांनी लेकरू झालं आणि ते बी पोरगीच. पोरगा झाला असता तर घराण्याला हातभार मिळाला असता. ते काही नाही, तुम्ही दुसऱ्या लेकराचं मनावर घ्या.
अहो, हेच ते सांभाळणं कठीण झालंय. लहान बाळ आणि घरकाम काही एवढं जमत नाहीये.
देवच पावला की. देवा, तुलाच कळतंय बघ ह्या म्हातारीचं मन. आता राजासारखं लेकरू घरात येऊ दे म्हणजे झालं.
अहो आई, तसं काही नाहीये, फोडणीचा ठसका लागलाय बघा.
ते काही नाही, तुम्ही आत्ताच्या आता डॉक्टरकडे जा आणि गोड बातमी घेऊनच घरला या.
चला आम्ही जातो मग.
नाव सांगा ते.
सुमन.
काय मग दादा, काय झालंय?
अहो, हिला जरा उलटी होतीये. काय गोड बातमी आहे का बघा.
अहो, तुमचं तर बाळ लहानच आहे ना अजून, एवढ्या लवकर गोड बातमी? तरी आपण चेक करून बघू. दादा, तुम्ही समजताय तसं काही नाहीये. आणि बाळ तुमचं लहान आहे ना अजून, एवढी घाई कशाला करताय?
हो डॉक्टर, बरोबर बोलता तुम्ही. 8 महिन्याचं पण नाहीये अजून. काय सांगावं आता.
काही समस्या आहे का काही?
सासूला मुलगा पाहिजे. पहिली मुलगी झाली आणि आता मुलासाठी घाई करत आहे. मला हेच लहान बाळ आणि घरकाम काही एवढं जमत नाही.
अहो अहो वहिनी, लक्षात घ्या, दोन बाळांमध्ये कमीत कमी 2 वर्षाचं अंतर असायला लागतं, नाहीतर आईच्या आणि बाळाच्या दोघांच्याही जीवाला धोका असतो. आणि पहिल्या बाळाच्या संगोपनामध्ये पण अडचणी येतात. आणि आताच ताईंची डिलिव्हरी झाली आहे, परत गरोदरपण म्हणजे ती जोखीमच असते मोठी.
पण यांना आणि घरच्यांना कोण समजावेल?
डॉक्टर, एक पाठोपाठ झाला की माणूस मोकळा होतो.
अहो दादा, पण आईचं जीवन धोक्यात टाकणं बरोबर नाहीये. दोन बाळांमध्ये कमीत कमी 2 वर्षाचं अंतर असतं, यालाच कुटुंब नियोजन म्हणतात.
याच्यासाठी काय करावं लागणार डॉक्टर?
हे बघा, आईचं आणि बाळाचं दोघांचीही तब्येत व्यवस्थित ठेवण्यासाठी व पुढची पिढी सुदृढ आणि निरोगी यावी यासाठी कुटुंब नियोजन करतात. याच्या विविध पद्धती असतात, पण तुमच्यासाठी सर्वात उत्तम पद्धत म्हणजे कॉपर्टी. ही कॉपर्टी ना 3, 5 किंवा ज्यांना बाळ नकोय असे 10 वर्षासाठी देखील वापर करतात. आणि जर तुम्हाला बाळ हवं असेल तर ते आपण काढून टाकू शकतो.
त्रास होत असणार डॉक्टर पण याचा. गर्भाशयात कृत्रिम काही बसवायचं म्हणजे भीतीच वाटते आणि त्याची शरीरावर परिणाम होणार ते वेगळं.
अगं ते डॉक्टर आहे, योग्य तेच सुचवणार ना. बघा डॉक्टर ही असा करते. आधी नियोजन करायचं हट्ट करत होती, आता भीती वाटते म्हणतीये.
बघा ताई, ह्याचा तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. फक्त थोडा योनी मार्गातून एक हलकासा दोरा जाणवेल आणि त्याची फक्त तपासणी करायची एक 2-3 महिन्याला येऊन, बस. आणि कॉपर्टी ही सर्वात सुरक्षित पद्धत आहे बघा. त्यामुळे इथं आणि तुम्हाला काही त्रास झाला तर आपण लागेल काढून टाकू शकतो.
काय बसवून घे मी तर म्हणतो. म्हणजे सारखा सारखा गोष्टीचा आपल्याला चिंता राहणार नाही आणि बाळावर व्यवस्थित लक्ष देता येईल.
बरोबर बोलता तुम्ही.
कॉपर्टी किमान 3 वर्षांसाठी आपण बसवून घेऊ.
आणि काही लागलं तर मला सांगा, मी पण बोलतो.
हो, आणि आईचा विचार करू नको, मी आईला बोलतो. तू फक्त आपल्या व आपल्या बाळाच्या तब्येतीवर लक्ष दे.
नमस्कार, मी पद्मजा. तुम्हाला व्हिडिओमध्ये कॉपर्टीबद्दल ऐकायला भेटलं. आता आपण कॉपर्टीबद्दल थोडं अजून जाणून घेऊ. कॉपर्टी ही अशा पद्धतीने योनी मार्गातून गर्भाशयात बसवली जाते. बाहेर योनीतून एक छोटा दोरा तुम्हाला जाणवेल, याने कॉपर्टी जागेवर आहे हे कळेल. कॉपर्टी वेगवेगळ्या प्रकारचे येतात. 3, 5, 10 वर्षांपर्यंत कॉपर्टी काम करतात. तुमच्या गरजेनुसार तुम्ही कॉपर्टीची निवड करू शकता. सरकारी दवाखान्यांमध्ये कॉपर्टी ही मोफत बसवून भेटते व तसेच प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये 3 ते 5 हजार रुपये घेतले जातात. 2 बाळांमध्ये अंतर ठेवण्यासाठी किंवा ज्यांना जास्त काळ प्रेग्नन्सी नको हवी आहे अशा महिलांसाठी कॉपर्टी फार उपयोगाची ठरते.
अहो, मला काळजी वाटत आहे. मला छोटूनंतर पाळीच आली नाही. पुन्हा गर्भ राहिला तर काय करणार आहात आपण?
अगं बंद झाले तरी काय?
अहो, आपण दोघं मिळून 40,000 रुपये महिना कमवतो. त्यात दोन मुलं सांभाळून घर सांभाळायचे असतात. त्यात छोटू फारच लहान आहे सध्या. पुन्हा गर्भ राहिला तर कसं सांभाळणार? त्यांच्या भविष्याबद्दल विचार करावा लागेल आपल्याला.
अगं मुलं देवाची देणगी असते आणि देवाचे लिखित टाळायचं कसं?
तुम्हाला मला सोपे वाटते. पिऊ शाळेत जाताना किती त्रास देते. छोटू दिवसभर रडत राहतो. घर, दोन दोन मुलं, नोकरी सांभाळून पागल होऊन जाईल मी. आणि तसं पण सुशिक्षित समाजात कुटुंब नियोजन हे गरजेचंच आहे, नाहीतर फक्त अडचणीच वाढतील.
अरे आम्हाला काय लेकरबाळ झाले नाहीत का? पूर्वी 10-10 मुलं असायची तरी लोक आनंदात जगायचे. आता लोक काय एवढा विचार करतात?
काका, काळ बदलला आहे. GSTचा जमाना आहे. महागाई किती वाढली आहे, शिक्षण महागले आहे. दर्जेदार आयुष्य हवे असेल तर कुटुंब नियोजन करणे हेच योग्य वाटत आहे.
हो काका, योग्य वेळेस योग्य निर्णय घेतला तरच आपला कुटुंब सुखी राहील. हम दो हमारे दो हा फंडा योग्यच ना. पण आपण एकदा डॉक्टरला जाऊन भेटू आणि काय पर्याय आहे हे जाणून घेऊ.
या या, बसा. काय म्हणताय बाळ, कशी आहे तब्येत?
छान आहे डॉक्टर बाळ. आम्हाला जरा वेगळी चिंता लागली आहे.
डॉक्टर, हिला बाळानंतर पाळी आली नाही. तिला भीती वाटत आहे की गर्भ तर राहिला नसेल ना?
तुम्ही बाळाला अंगावरचं दूध देतात ना, म्हणून या काळात पाळी येत नाही. हे नॉर्मल आहे. काही शंका असल्यास आपण चेक करून घेऊया. तुम्ही या अगोदर कुटुंब नियोजनासाठी काय केले होते का?
डॉक्टर, आम्ही तेच जाणून घ्यायला आलो आहे आज.
तुम्ही गर्भनिरोधाचा वापर केलेला का?
डॉक्टर, मला दोन मुलं आहे. आता मला मुलं नको आहे.
हे बघा, जर तुम्हाला मुलं बाळ नको असतील तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक आहे ती स्त्री नसबंदी आणि पुरुषात देखील नसबंदी केली जाऊ शकते. हे दोन्ही उपाय सुरक्षित आहे आणि याच्यामुळे बाळ देखील नाही होत.
पुरुष नसबंदी? अहो डॉक्टर, हे तुम्ही काय बोलतात आहे? माझ्या पुरुषत्व संपणार नाही का यामुळे?
बिलकुल नाही. या ऑपरेशनमुळे असं काहीच होत नाही. उलट पुरुषांची नसबंदी ही स्त्रीपेक्षा जास्ती सोपा आणि सुरक्षित आहे. आणि ताई ऐका, स्त्री नसबंदी देखील सुरक्षितच आहे. याच्यामध्ये पोटाला उघडून दोऱ्यांचे टाके येतात आणि लॅप्रोस्कोपी पण आपण करू शकतो.
डॉक्टर, पण बाळ लहान आहे, मी ॲडमिट कसे राहणार? बाळाला कोण सांभाळणार?
म्हणूनच मी लॅप्रोस्कोपीचा उपाय तुम्हाला सुचवलेला. इथे पोटात छोटीशी जखम होते आणि याचा त्रास पण नाही होत. पोटाला पूर्ण उघडायची जरूरत पण नाही आहे आणि याच्यात काय गैरपरिणाम देखील नाही होत. पाळी ही नियमित येते आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स होतच नाही.
हो, ते योग्य वाटत आहे डॉक्टर. लोक नाही नाही ते अफवाही पसरवतात. मनात खूप भीती बसली होती माझ्या, पण आता काही शंका नाही. हो, आपण करून घेऊ. काय म्हणतात ते, लॅप्रोस्कोपी?
बरोबर आहे सुमन.
नमस्कार, मी मृण्मयी टिबे. तुम्ही आत्ता एक बऱ्याच कहाण्या ऐकल्या, त्यातून नवीन नवीन गोष्टी समजल्या, परंतु तुम्हाला अत्यंत बेसिक वाटणारी पण या सगळ्या कहाण्यांचा मूळ असलेली गोष्ट सांगते. जर तुम्ही कोणत्याही वयोगटातील महिला असाल आणि लैंगिक संबंधात असाल तर पाळी चुकल्यास किंवा पिरियड्स मिस झाल्यावर सर्वप्रथम संकोच न करता, न घाबरता जवळच्या डॉक्टरकडे जाऊन सल्ला घ्या किंवा घरीच प्रेग्नन्सी किट जे मेडिकलमध्ये सहज विविध नावाने उपलब्ध असतात ते आणून लघवी तपासून गर्भ राहिला आहे की नाही ते याची खात्री करून घ्या. पपई खाणे किंवा शेंडे मीठ असे घरगुती उपाय करण्यात वेळ वाया घालवू नका.
तर ही होती माझ्या चार मैत्रिणींची गोष्ट आणि या समाजाचे चार घटक. जसं यांचे कुटुंब आनंदात राहण्यासाठी आपण कुटुंब नियोजन केले, तसेच तुम्ही देखील तुमचं कुटुंब आनंदात आणि निरोगी राहण्यासाठी कुटुंब नियोजनाचा योग्य लाभ घ्यावा. गर्भनिरोधकाचे योग्य पर्याय निवडून हम दो हमारे दो या म्हणीच्या वाटेवरती love is happy when safe ची साथ निवडूया.